मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता 10वी गणित भाग 2 प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय यातील सोडवलेली उदाहरणे आपण अभ्यासत आहोत. यातील हे पाचवं उदाहरण आता आज आपण बघणार आहोत. पाचवं उदाहरण बघा काय आहे ते. काटकोन त्रिकोणात काटकोन करणाऱ्या बाजू 9 सेंटीमीटर व 12 सेंटीमीटर आहेत, तर त्या त्रिकोणाचा कर्ण काढा. अगदी सोपं उदाहरण आहे, तुम्हाला सहज समजेल आणि सहज जमेल. आता हा त्रिकोण इथे दिसतोय बघा, त्रिकोण PQR, यामध्ये हे कर्ण काय दिला आहे आपल्याला, हा PR आहे. त्यानंतर हा QR काय आहे, हा त्याचा पाया आहे आणि PQ आहे ही त्याची उंची. मग आता हे उदाहरण कसं सोडवायचं बघा, तर त्रिकोण PQRमध्ये कोन Q बरोबर 90 अंश, इथे हे आपल्याला दिसतंच आहे. इथं तिथं असं चिन्ह दिलं आहे म्हणजे हा एक तर काटकोन त्रिकोण आहे आणि हा Q कोन 90 अंशाचा आहे. मग आता पायथागोरसचं प्रमेय तर तुम्हाला माहीतच आहे की PR वर्ग बरोबर QR वर्ग अधिक PQ वर्ग, म्हणजे कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. तेच आपण इथे लिहून घेतलं पायथागोरसच्या प्रमेयानुसार. म्हणून मग आता PQ किती आहे, 9 अधिक 12चा वर्ग बरोबर 81 अधिक 44, म्हणून PR वर्ग बरोबर किती येतं 225. आता 225 हा कुणाचा वर्ग आहे, 15चा, म्हणून त्रिकोणाचा कर्ण किती येतो 15 सेंटीमीटर, जे आपल्याला त्यांनी इथे त्रिकोणाचा कर्ण काढा विचारलेले. याप्रमाणे हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. हे बघा, आता हे सहावं उदाहरण बघा. त्रिकोण LMN मध्ये कोन L बरोबर 5, M बरोबर 13, N बरोबर 12, तर त्रिकोण LMN हा काटकोन त्रिकोण आहे किंवा नाही ते ठरवा. म्हणून LMN अनुक्रमे कोन L capital L, कोन कॅपिटल M आणि कोन कॅपिटल N यांच्या समोरील बाजू आहेत. म्हणून L किती आहे, 5 आहे, M किती आहे, 13 आहे आणि N बरोबर 12 आहे. म्हणून Lचा वर्ग जर घेतला तर 5चा वर्ग 25, Mचा वर्ग म्हणजे 13चा वर्ग 169 आणि N बरोबर 12 म्हणजे Nचा वर्ग जर घेतला तर तो येतो 144. म्हणून मग आता M वर्ग बरोबर L वर्ग अधिक N वर्ग हे बरोबर येतं, कारण 169 बरोबर जर 144 अधिक 25 केलं तर ते उत्तर येतं 169. म्हणजेच पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार त्रिकोण LMN हा काय आहे, काटकोन त्रिकोण आहे, हे सिद्ध झालं. हे आपण सिद्ध केलेलं आहे. आता यामध्ये बघा, इथे हा त्रिकोण बघा, आता हे उदाहरण सातवं बघा, शेवटचं. त्रिकोण ABCमध्ये रेख AD अधिक रेख BC तर सिद्ध करा AB वर्ग बरोबर CD वर्ग अधिक BD वर्ग अधिक AC वर्ग. मग आता ह्या बघा, इथे एक आपल्याला त्रिकोण दिसतोय, त्रिकोण ABC. यामध्ये हा BC काय आहे? कर्ण आहे. आणि या A बिंदूमधून या BCवरती हा लंब टाकला आहे आणि तो लंब या BCला D बिंदूत छेदतो. म्हणून आता ही BCचे दोन भाग झालेत, एक आहे BD, दुसरा आहे DC. मग आता हे बघा, पायथागोरसच्या प्रमेयानुसार त्रिकोण ADC, आता त्रिकोण AD आणि C जर आपण घेतला तर यामध्ये मोठी बाजू सगळ्यात कुठली येते? AC येते. म्हणजे AC वर्ग बरोबर AD वर्ग, म्हणजे हा पाया येतो आणि ही DC काय येते? उंची येते किंवा CD म्हणा तुम्ही त्याला, काही म्हटलं तरी चालेल. म्हणून मग आता AC वर्ग बरोबर AD वर्ग अधिक CD वर्ग. मग आता AD वर्ग हा पाया, याची जर आपल्याला किंमत काढायची असेल तर AD वर्ग बरोबर AC वर्ग म्हणजे कर्ण वर्गामधून ही उंची वर्ग वजा केली तर आपल्याला हा पायाची किंमत मिळणार आहे. म्हणून AD वर्ग बरोबर AC वर्ग वजा CD वर्ग, हे झालं समीकरण 1. आता त्रिकोण ADB म्हणजे हा जो त्रिकोण आहे ADB, यामध्ये हा AB हा साहजिकच ए कर्ण आहे, ते आपल्याला लक्षात येते, मोठी बाजू. AD हा पण इथे पाया येतोय आणि BD ही काय येते? उंची येते. मग आता जसं ह्या समीकरणात केलं तसंच या समीकरणामध्ये जर आपल्याला ह्या ADची किंमत काढायची असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? ह्या ABमधनं हा BD वजा करावा लागणार आहे. म्हणून AB वर्ग बरोबर AD वर्ग अधिक BD वर्ग बरोबर, म्हणून AD वर्ग बरोबर AB वर्ग वजा BD वर्ग, हे झालं समीकरण 2. आता या दोन्ही समीकरणांची जर तुलना केली तर AB वर्ग वजा BD वर्ग म्हणजे हा इथला AB वर्ग वजा BD वर्ग बरोबर AC वर्ग वजा CD वर्ग, हे जर घेतलं तर, आणि त्याला कारण द्यायचं समीकरण 1 व 2 वरून, म्हणून AB वर्ग अधिक CD वर्ग, AB वर्ग अधिक CD वर्ग बरोबर AC वर्ग अधिक BD वर्ग, हे आपण इथे सिद्ध केलेलं आहे. म्हणजे AB वर्ग हा जो कर्ण आहे तो आणि हा काय येतो, हा CD, ही यांची म्हणजे ही हे समान येतं, यांची बेरीज समान येते कोणाच्या, तर ह्या ACच्या AC वर्ग अधिक हा जो BD आहे याच्या. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने आपण ही सोडवलेली उदाहरणं बघितलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.